विवाहितेला आत्महत्या करण्यास प्रवृत्त करणाऱ्या तिच्या आरोपी पतीवर तात्काळ कारवाई करण्यात यावी अशी मागणी केडगाव देवी रोड एकता कॉलनी येथील नागरिकांच्या वतीनं करण्यात आली आहे. अर्चना अमोल गायकवाड सहा मे दोन हजार चोवीस रोजी पतीच्या घरात उपस्थित असताना गळफास घेऊन मृतावस्थेत आढळून आली. त्या दिवशी आम्ही सर्व घटनास्थळी गेले असता तिचा नवरा अमोल गायकवाड तेथून पळून गेला. त्यानंतर आम्ही कोतवाली पोलीस स्टेशन येथे गेलो असता त्यावेळी फिर्याद घेतली नाही. तेथे म्हणाले की आम्ही पंचनामा करू, पोस्टमार्टम होईल आणि त्यानंतर तुमची तक्रार घेऊ. त्यावेळी अमोल गायकवाड याचा तात्पुरत्या स्वरूपात ताब्यात घेतले व नंतर सोडून दिले. त्यानंतर मुलगा आकाश डंबाळे याच्या फिर्यादीवरून आठ मे दोन हजार चोवीस रोजी गुन्हा दाखल करण्यात आला. परंतु गुन्हा दाखल करून घेतल्यापासून पोलिसांनी संपूर्ण मदत आरोपींनाच केली. अमोल रत्नाकर गायकवाड यास अटक केलेली नाही. यातील आरोपी रत्नाकर हरिभाऊ गायकवाड हे पोलीस खात्यातून निवृत्त आहेत. त्यामुळे पोलिसांचे त्यांचे चांगले संबंध असल्याने पोलीस कुठल्याही प्रकारे व्यवस्थित तपास करत नाहीये. जाणीवपूर्वक आरोपींनी मदत होईल असे वर्तन तपासी अधिकारी यांचे आहे. कुठलाही सखोल तपास पोलीस करत नाहीये. वेळोवेळी विचारणा केली असता उडवाउडवीची उत्तरं देत आहेत. त्यामुळे सदर गुन्ह्यातील तपास वरिष्ठ अधिकाऱ्यांमार्फत करण्यात येऊन तातडीनं आरोपी अमोल गायकवाड, रत्नाकर गायकवाड, प्रमोद गायकवाड त्याचबरोबर सविता रणदिवे यांना अटक करण्यात यावी या मागणीचे निवेदन समस्त केडगाव ग्रामस्थांच्या वतीने पोलीस अधीक्षक यांना देण्यात आले. यावेळी माया डंबाळे समवेत साधनाताई बोरुडे, रंजना उकिरडे, सुरेखा फुलपगार, रेणुका पुंड, राणी भाकरे, आरती उफाडे, सुरेखा बन, अनिता कचरे, मनीषा सानकके, वैशाली पाठक, माया भंडारे, हिरा विनोद यांच्यासह परिसरातील नागरिक मोठ्या संख्येत उपस्थित होते.
ती लहानपणापासून तिला मोठं होताना पाहिलं. तिचं लग्नानंतर ती अं, तर काय त्याने छळ केला लग्नानंतर, ते पण आम्ही बघत आलो आणि त्याच्या छळाला कंटाळूनच तिने आत्महत्या केली. पण आता तिची आत्महत्या होऊन दोन महिने झाले, अजूनही त्याला अटक नाही केली. अं, तिचे लहान मुलं आहेत, त्यांचे शिक्षणाचं काय आता? त्यांना कोण सांभाळेल, त्यांना कोण बघन? ते दोन लहान मुलं आहेत, तिच्या आईला होत नाही आता, त्या अर्चनाच्या आईला एवढे लहान मुलं सांभाळणं होत नाही, ते मुलाला कोण सांभाळायचं? तो मुलगा गेला फरार होऊन, आता त्याला पकडायचं शा प्रशासनाचं काम आहे. प्रशासनाने इतके दिवस का लांबवलं, का गप्प बसलं प्रशासन? दोन महिने झाले, मोठे मोठे अं, चोर पकडले जाते ना, हा का पकडला जात नाहीये? अं? याला पकडायलाच पाहिजे.
मी बाजीराव उत्तम भिंगारदेवे, राष्ट्रवादी काँग्रेस शहर उपाध्यक्ष, सामाजिक न्याय एक कार्यकर्ता आहे. ही घटना होऊन आज दोन महिने आलेले आहेत. ती जी घटना आली, अर्चना ही माझी सख्खी भाची आहे. आज आम्ही डिपार्टमेंटला वारंवार भेटतो, कोतवाली पोलीस स्टेशनला जाऊन सांगतो नाही का, त्या मुलीचा त्या मुलाला अटक व्हायला पाहिजे. तो नगर शहरामध्येच फिरतो, ते सांगतात ट्रेस लागत नाही किंवा लोकेशन सापडत नाही, आम्ही इकडे जाऊन आलो, तिकडे जाऊन आलो. तो काय एवढा मोठा गुन्हेगार नाही म्हणून तो शोधत सापडत नाही. याचा अर्थ काहीतरी या तपासामध्ये आम्हाला खपाव जाणवते, म्हणून आज एवढ्या महिला सामाजिक न्यायाच्या वतीने आणि माझी जी भाची जिथं राहतात ते त्या कॉलनीतल्या काही महिला, बऱ्याच काही महिला आलेल्या आहेत, त्यांच्या वतीने आम्ही हे आंदोलन करत होतो. एस पी साहेबाला आज निवेदन द्यायला आलो होतो. साहेब आज भरतीच्यामुळे तिकडं असल्यामुळे आम्ही हे आंदोलन इथं खाली एस पीला देणारच आहेत, पण तरी त्या मुलीला आणि तिच्या लेकरांना न्याय भेटावा अशी आम्ही या जिल्ह्याच्या वतीने न्याय न्याय मिळाला तर आम्ही इथून पुढं एवढ्या महिला घेऊन आम्ही अमर उपोषणला बसू, नाही तर आत्मदहनाचा प्रयत्न करू, हेच नम्र विनंती.
होती ना, कधीच ती स्वतःहून आत्महत्या करणार नाही. तिला प्रवृत्त के त्यांनी त्या तिला प्रवृत्त केलेलं आहे आणि तिला न्याय मिळाला पाहिजे. आमचे सगळेच आम्ही आक्रोश करू, सर्व महिला आम्ही रोड उपोषणाला बसू, पण न्याय मिळाला पाहिजे, सजा मिळालीच पाहिजे त्याला कसल्याही परिस्थितीत.
त्याला सजा व्हायला पाहिजे, त्याला सजा.
आमची तळतळीची विनंती आहे एवढी, मान्य करून घेतली पाहिजे.